उत्सव होत आहे आणि भाविकांची या ठिकाणी मनोकामना पूर्ण होते असं देखील समजलं जात आहे तर काय सांगाल तुमच्या श्रीनगर समाजसेवा संघर मंडळ आम्हाला एकोणचाळीस वर्ष या मंडळाला झाली ही वस्ती जेव्हा या ठिकाणी वसत होती त्यावेळापासून गणपती स्थापना झालेली आहे आणि मुळात या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून फक्त गणपती उत्सव साजरा केला जात नाही तर या ठिकाणी कोरोना असू दे किंवा आयुक्त संकट असू दे मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तात्परतेने लोकांच्या मदतीला जाऊन जातात त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बाप्पाची मान्यता की यांच्याकडे नवस केला आता तो नवस पूर्ण होते शंभर टक्के लोकांचे नवस पूर्ण झालेले पुन्हा पुन्हा या या ठिकाणी लोक दर्शनाला येतात आणि जवळजवळ एक दिवशी दहा ते पंधरा हजार लोक या ठिकाणी दर्शन घेतात आणि अशा प्रकारचं एक आणि मुळात मंडळाच्या माध्यमातून तो आता वेगळ्या पद्धतीमध्ये आपण बघतो की फायनान्शियली इकॉनॉमिकली प्रोफेशनली वागा लागले पण आमच्या मंडळामध्ये पूर्वीचेच ते जे आहेत देखावे करण्याचं प्रत्येक ठिकाणी यावेळेला साईबाबाचा चमत्काराचे देखावे या ठिकाणी आहेत प्रत्येक वेळेला आम्ही वेगवेगळे देखावे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे लोकांना या ठिकाणी भक्तगणाचा या या, या मंडळाचं रोपटं कसं लावल्या गेला या मंडळाचा कोणत्याही वर्षापूर्वी या ठिकाणी श्री गोष्ट होता आणि त्यावेळेला आम्ही महिला गणपती अगदी सर्व अख्खा गणपतीचा खर्च साधारणतः पाचशे तीस रुपये आला होता महिला अध्यक्ष मी या ठिकाणी होतो आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी अध्यक्षपद बसवून या गणपतीची वाटचालपुरे करतात याचा आगमनाचा सोहळा बघण्यासारखा असेलो विसर्जनाचा सोहळा बघण्यासारखा असतो आणि दहा दिवस या ठिकाणी जे मानव होतं ते दे देखील फार महत्त्वाचं मेळा लागलेला असतो मला आल्यानंतर मुलं त्याही मेळ्याचा आनंद घेतात भविष्यातली आणखीन काय कल्पना असेल भविष्यामध्ये मंडळाला पुढे गुणजनांच्या माध्यमातून गरजू लोकांना विद्यार्थ्यांना मुलींना शिक्षण मोफत देऊन देण्याचा एक म उपक्रम यावर्षी दाबवतो आहे आणि अशा प्रकारे अनेक उपक्रम आम्ही दाखवणार सर्वच हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे या ठिकाणी थोड़ा थोड्या वेळापूर्वी सिने अभिनेत्री माननीय मेघना साने मॅडम

धन्यवाद दत्ता माने जितेंद्र यादव या सर्वांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत wohi iphone cha quality deta hai isko aur